केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी घरातून रवाना झालेत. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून त्यांच्या रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि या रॅलीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही सहभागी झालेले आहेत. भिवंडी मतदारसंघातून कपिल पाटील यांच्यापुढे महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं आव्हान असणार आहे. तर केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आता घरातून रवाना झालेले आहेत. भिवंडीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून त्यांच्या रॅलीला आता सुरुवात झालेली आहे. या रॅलीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही सहभागी झालेले आहेत. तर भिवंडी मतदारसंघातून कपिल पाटील यांच्यापुढे महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे आणि अपक्ष उमेदवार
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
निलेश सांबरे यांचं आता आव्हान असणार आहे. तर आताची महत्त्वाची बातमी आपण ही बघतोय, केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी घरातून रवाना झालेले आहेत. या रॅलीमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही सहभागी झालेले आहेत. भिवंडी मतदारसंघातून कपिल पाटील यांच्यापुढे महाविकास आघाडीचे सुरेश म्हात्रे आणि अपक्ष उमेदवार निलेश सांबरे यांचं आव्हान असणार आहे.